Amravati येथील वीर अभिमन्यू क्रीडा मंडळ पन्नालाल नगर येथील आट्यापाट्याचे खेळ खेळाडू सर्वेश रवींद्र मेने यांच्या सेवा व संचालनालय महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी अमरावती यांच्या वतीने 15 ऑगस्टला अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते जिल्हा गुणवंत खेळाडू आट्यापाट्या म्हणून 10,000 रुपये रोख रक्कम तसेच शील्ड प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. या अगोदर सुद्धा सर्वेश मेने यांनी दिनांक 28 ते 31 मार्च 2024 दरम्यान नेपाळ येथील काठमांडूला झालेल्या राष्ट्रीय एशियन आट्यापाट्या स्पर्धेत आंतरराष्ट्रीय एशियन आट्यापाट्या स्पर्धेत वीर अभिमन्यू मंडळ अमरावतीचा खेळाडू सर्वेश मेने याचे भारताच्या संघात भारताचे प्रतिनिधित्व केले होते. या स्पर्धेत 8 देश सहभागी झाले होते. यामध्ये भूतान, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान, म्यानमार, भारत असे 8 देश सहभागी झाले होते. या स्पर्धेत भारताने प्रथम स्थान पटकाविले. सर्वेश मेने ह्या गेल्या 14 वर्षापासून तो प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर श्रीधर धाकुलकर यांच्या मार्गदर्शनात वीर अभिमन्यू क्रीडा मंडळ पन्नालाल नगर येथे आट्यापाट्या खेळत आहे. यावर्षी तो महाराष्ट्राच्या टीमचा कर्णधार पण आहे. राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राने द्वितीय स्थान पटकावले होते. त्याच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे नेतृत्व करण्याकरिता निवड झाली होती आणि 15 ऑगस्टला त्याला क्रीडा व युवा संचालनालय आणि जिल्हा अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा गुणवंत खेळाडू पुरस्कार आट्यापाट्या पुरस्कार मिळाला. ही बाब वीर अभिमन्यू मंडळ पन्नालाल नगर करिता अतिशय गौरवाची बाब आहे. मंडळाचे पदाधिकारी, मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, दीपक बांबल यांचे नेहमी सहकार्य सर्व खेळाडूंना राहते. त्यामुळे सर्वेश मेनेसारख्या खेळाडू हा आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळू शकतो. भारतीय आट्यापाट्या संघटनेचे सचिव प्राचार्य डॉ दीपक कवीश्वर, महाराष्ट्र संघाचे सचिव डॉक्टर अमरकांत चकोले, श्रीधर धाकुलकर यांचे सहकार्य व मार्गदर्शनामुळे सर्वेशला ही उंच भरारी घेण्यासाठी प्रेरणा मिळाली. या त्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल रविवारी सकाळी 11 वाजता पन्नालाल नगर मैदानावर आट्यापाट्या खेळाडू सर्वेश मेने याचे फटाके फोडून, मिठाई वाटून, शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी वीर अभिमन्यू मंडळाचे पदाधिकारी, मनपाचे स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल, प्रशिक्षक श्रीधर धाकुलकर, दीपक बांबल, सर्वेश मेने, अनिल काळे, रणजित इंगडे, संतोष चांडक, नीरज खेरडे, नांदुरकर, रोशन उमक, जुगलकिशोर टावरी, लक्ष्मण धानोरकर, रामेश्वर अमित इंगळे, गणेश तेलंगे, गजानन गतफने, राहुल धर्माडे, पप्पू राठी, पंजाब बुढालकर, मनोज जावरकर, अभि इंगळे, अभिजित अभिनव पारडे, तेजस खुरसडे, प्रथमेश वैद्य, वेदांत गिरी, समीर कोराते, शतायू बाळापुरे, यश बाळापुरे, आदित्य गुल्हाने, अथर्व यादव, हर्षल मांडवकर, उत्कर्ष मानकर, प्रणव ठाकर, सिद्धेश चिंचुरकर, सर्वेश कुलकर्णी, अर्पित अर्पित सायसी कमल, प्रमोद वडासे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, The Sting Operation News, Amravati.